नमस्कार, ओनली शेतकरी या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. माझी रोज लाईव्ह असते माझ्या चॅनलवर, पण 2 दिवस झाले मी लाईव्ह घेतली नाही, कारण माझी मनस्थिती खूप खराब आहे. कारण मी यूट्यूबवर मला सांगायचं काहीच नाही, पण माझी मनस्थिती खराब आहे आणि माझ्या चॅनलचा वॉच टाईम वगैरे म्हणजे एवढा काही खास वाढलेला नाही. म्हणजे व्हिडिओ आवडतात किंवा नाही हे मलाही माहीत नाही, पण खरं तर मी व्हिडिओ फक्त माझ्या जे टेन्शन असतं माणसाला किंवा मला जे टेन्शन आहे ते विसरण्यासाठी मी ते व्हिडिओ बनवत होते. पण असं झालं की मी जेव्हा जेव्हा जे काही काही चांगलं करत असते तेव्हा तेव्हा माझ्या वाट्याला फक्त दुःखच येत असतं. मी व्हिडिओ मी बनवते, पण ते व्हिडिओला चला 1 वर्ष झालेलं आहे माझ्या, होणार आहे 6-7 महिने झालेले आहेत. तुमचा सर्वांचा त्या मानाने म्हणजे भरपूर मला सपोर्ट आहे, पण जो जो मला खरा सपोर्ट पाहिजे तो सपोर्ट मला नाही आहे. आणि घरी म्हणजे घरच्यांनी एवढा त्रास दिला आहे मला त्या व्हिडिओमुळे, म्हणून माझे 2 दिवस लाईव्ह आणि व्हिडिओ म्हणजे का आज तरी व्हिडिओ नाही, काल मी व्हिडिओ बनवले आहेत, कालचा काही विषय नव्हता. आज माझी लाईव्ह पण झाली नाही आणि व्हिडिओ पण झालेले नाहीत. आणि म्हणजे मी शेतामध्ये आलेली आहे. अक्षरशः मला जेवणसुद्धा नाही आज, म्हणजे जेवायलासुद्धा म्हणजे मी जेवण केलं नाही, इतकं टेन्शन होतं. आणि चला, सर्वांनी जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की माझ्या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करत चला. असं नाही की मी इमोशन खोटे आहेत असं नाही, मी जे बोलते ते खरोखर खरं आहे. तरी सर्वांनी प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा, कारण हे चॅनल जे आहे ते फक्त मी माझ्या मनोरंजनासाठीच नाही तर माझ्या भविष्यासाठी खोललेलं आहे. सर्वांनी प्लीज सपोर्ट करा आणि माझ्या व्हिडिओला साथ द्या. चला, जास्त काही बोलू शकत नाही. चला, बाय बाय.